गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज आपण गुरु शिष्य संबंध याबाबत थोडा विचार करूया. सद्गुरु वाचुनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. लोह परिसाची न साहे मी सद्गुरु, सद्गुरु महिमा आगाधची. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन, गेले विसरून खऱ्या देवा. मागील जन्माची जर पुण्याई असेल तर योग्य वेळी सद्गुरू आपणास आपोआप भेटतात. काहींना त्रास होतो, माणसाचे भोग संपत आले की सद्गुरूचा पत्ता मिळतो. काहींना अगोदर मिळतो, कारण त्यांची मागील जन्माची पुण्याई असते. काहींना जाणीवपूर्वक मिळतो, तर काहींना अपघाताने, काहींना पत्ता मिळतो, पण त्यांचे मन तयार होत नाही. काही जण येण्यास उत्सुक असतात, पण पाठीमागची काळजी, चिंता, पाप हे येऊ देत नाहीत. काही जण त्या पत्त्यावर येतात, पण त्या मार्गात अडथळे येतात. काही जण भरकटतात, फसतात, ही त्यांची परीक्षा असते, कारण त्यांचे भोग हे त्यांना सद्गुरूपर्यंत पोचू देत नाहीत. भोग संपत आले की गुरु आपोआप भेटतातच. आधी करावी सेवा मग मिळतो मेवा, आधी करावी चाकरी मग मिळते सद्गुरूंच्या सेवेची भाकरी. आपल्या गुरुवरील श्रद्धा, विश्वास ठाम ठेवा. कोणत्याही परिस्थितीमध्ये चुकीच्या मार्गाचा अवलंब करू नका, भलत्याच वाटेला जाऊ नका. वेळ लागेल, पण आपले गुरु आपले चांगलेच करतील हा विश्वास ठाम मनात ठेवा. आणि शेवटी एक लक्षात ठेवा, तुम्ही कुठेही जा, काहीही उपाय करा, पण या ब्रह्मांड नायकाच्या परवानगीशिवाय झाडाचे पान सुद्धा हालत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मग पहा आपण काय करायचे, भलत्या वाटेने जायचे की आपल्या गुरुच्या वाटेने जायचं? खरे पाहता गुरुशिवाय शिष्य नाही.
झोळी खपराशिवाय भिक्षा नाही, त्रिशूळ चिमट्याशिवाय शस्त्र नाही, कुबडी रुद्राक्षमाळाशिवाय साधना नाही आणि कपाळावर भस्म किंवा विभूती लावल्याशिवाय संरक्षण नाही. सर्व इंद्रियांची ताकद पूर्णपणे एकवटून गुरुमुखातून मिळालेले ज्ञान आपल्याला पेलता आलं पाहिजे आणि मग त्याच कृतीत रूपांतरही करता आलं पाहिजे. ध्यान या विषयावर आपण ऐकले, वाचले, त्याचा काही उपयोग नाही. जो तो ज्ञान प्रत्यक्ष कृतीत उतरवेल त्यालाच त्याचा उपयोग होईल. ध्यान हे तप आहे. एका जागी एका वेळी कोणतेही काम न करता शांत बसून राहणे आणि ग्रहण करणे हे मोठं तप आहे. एरवी मनुष्य चित्रपटगृहात कित्येक तास काही काम न करता शांत बसू शकेल, परंतु सिनेमा बघणं आणि ध्यान करणं यात एक मोठा फरक आहे. कोणी म्हणेल, अहो 3 तास एका जागी बसून सिनेमा बघतो म्हणजे मी ध्यानच करतो की. पण हे ध्यान नव्हे, कारण खऱ्या ध्यानात आपल्या समोर कोणतेही चित्र निर्माण होत नाही किंवा कुठला आवाजही ऐकू येत नाही. म्हणजे काही नसणं हेच तिथं असतं, त्याला ध्यान म्हणतात. सुरुवातीच्या काळात प्रतीकावर, त्यानंतरच्या काळात प्रतीकाविना घडू शकणारं ज्ञान आपल्याला अपेक्षित आहे आणि आवश्यकही आहे. गुरुची सेवा करणे, गुरुंनी दिलेली साधना नित्यनेमाने करणे, त्याप्रमाणे खंड न पडता काम कामा नये. तसेच शक्यतो वेळ चुकू नये, कारण आपण जसं जशी साधना करतो, नेमाने करतो, गुरुदेव त्यावेळेला आपली वाट पाहत असतात. ही भावना एकदा मनामध्ये रुजली की साधनेमध्ये सातत्य आपोआप येऊ लागतं. आज झोप झाली नाही, आज बरं वाटत नाही म्हणून साधनेची वेळ चुकू नये. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे श्रेष्ठ गुरुचे चरण आपल्याला मिळाले ही त्यांची आपल्या प्रती असलेली दयाभावना हे लक्षात असू द्यावं. बाकी गुरुची आपणाकडून काहीच अपेक्षा नसते. भगवत प्राप्ती आपोआप मार्गी लागते, त्यांना सांगायची गरज नाही. पण त्यांच्याविषयी तेवढी श्रद्धा, निष्ठा आपल्या मनात असली पाहिजे. ते आपल्याबरोबर निश्चित असतात. फक्त आपली श्रद्धा आणि निष्ठा सतत तपासून पाहत असतात.
आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक प्रसंगी ते आपली परीक्षा पाहत असतात. आपली निष्ठा कुठे डळमळत नाही ना, त्यामुळं सदैव त्यांचे स्मरण करून आयुष्यात घडणाऱ्या प्रसंगांना सामोरं जाऊ. आपला सर्व भार आपल्या निष्ठेप्रमाणे ते घेतातच. फक्त आपलं आचरण, विचार यांना आपणच सांभाळायचं आहे. एक मात्र नक्की, गुरुविण कोण दाखविल वाट. सद्गुरू आणि शिष्य यांचं नातं आई मुलासारखं आहे किंवा त्यापेक्षाही आणखीन जवळचं आहे. आई आणि मुलगा हा संबंध त्या एका जन्माचा असतो, परंतु सद्गुरू जन्मोजन्मी आपली काळजी घेतात. दुसरं म्हणजे आईच्या प्रेमाला थोडी स्वार्थाची झालर असते. सद्गुरूजवळ त्याचा लवलेशही नसतो. पुढचं असं मनात येतं की आपले सद्गुरू कोण, ते आपल्याला कधी भेटतील? यावर श्री नेहमी एक उत्तर देतात, तुम्ही साधना सुरू करा, सद्गुरू कुठेही असू दे, ते तुम्हाला निश्चित भेटतील. जशी गुळाची ढेप कुठे ठेवली आहे हे मुंगळ्यांना सांगायला नको, त्याप्रमाणे साधकाकडं सद्गुरू स्वतःहून धावून येतात. त्यामुळे निश्चिंत मनानं साधना म्हणजे नामस्मरण करणं, साधना करणं हाच सद्गुरू भेटीचा राजमार्ग आहे. साधना करत असताना सद्गुरू आपल्यासाठी काय करतील या प्रश्नाचं उत्तर काय? शिष्याला नामाची गोडी लावणं हे सद्गुरूचं काम आहे. एकदा का शिष्याला नामाची गोडी लागली की सद्गुरू आपोआप बाजूला होतात आणि शिष्याची आणि आराध्य दैवतेची गाठ घालून देतात. हे साध्य करण्यासाठी सद्गुरू आपल्या प्रत्येक शिष्याच्या अंतर्मनात साधनेचा गाभारा बनवू इच्छितात. जगाच्या धकाधकीच्या वावरणाऱ्या प्रत्येक शिष्यासाठी ते अशी एक आंतरिक व्यवस्था निर्माण करतात की जिचा आधार घेतला तर जगाच्या प्रभावापासून मत मुक्त होऊन वावरू लागेल आणि प्रत्येक साधकाला परमेश्वराची अनुकूलता प्राप्त होईल, अनुभूती प्राप्त होईल. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु शरणम.